वीर शिरोमणी महाराणा प्रताप जयंतीनिमित्त हिंगोली नाका येथील रक्तदान शिबिरास रक्तदात्यांनी उत्स्फूर्त दिला प्रतिसाद. या रक्तदान शिबिराचे आयोजन महेश ठाकूर यांनी केले होते. वीर शिरोमणी महाराणा प्रतापजी यांच्या जन्मोत्सव दिनानिमित्त हिंगोली नाका येथील अर्प रक्त केंद्रातर्फे आयोजित रक्तदान शिबिरात महिलांनी सहभाग घेतला व या शिबिराला एकूण एकशे पंच्याऐंशी रक्तदात्यांनी रक्तदान केले. रक्तदात्यांचे या शिबिरास अर्पण रक्तदात्यांचे अर्पण रक्तदात रक्त केंद्रांचे संचालक व मनसे जिल्हाध्यक्ष मान्य मोंटीसिंह जागीरदार, संचालक श्री सुदर्शन अदमनोकर, संचालक कृष्णा भुसेवाड व सर्व प्रयोगशाळा तंत्रज्ञ यांनी अथक परिश्रम घेतले व सर्व रक्तदात्यास छत्री व सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. राम जाधव, अभिषेक सिंह परदेशी, संघरत्न जाधव तसेच महेश ठाकूर यांनी या रक्तदान शिबिरात.
रक्तदान रक्तदान आयोजित रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. आयोजक आहेत आमचे महेश भाऊ ठाकूर यांनी दोनशे पन्नास रक्तदात्यांचं टार्गेट ठेवलेलं आहे, तरी आतापर्यंत चौऱ्याऐंशी जणांनी रक्तदान केलेलं आहे. तरी सर्वांना महाराणा प्रताप जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
महापराक्रमी योद्धा अ, महाराणा प्रताप जयंती चारशे चौ चौऱ्याऐंशी जयंती होती. महेशभाऊ ठाकूर आयोजित अ, महारक्तदान शिबिराचे आयोजन केले. आतापर्यंत चौऱ्याऐंशी जणांनी रक्तदान केले. अ, साडे अकरा वाजलेले आहेत, अ, तर अजून दोनशे रक्तदान करण्याचं टार्गेट आपण ठरवलेलं आहे.